नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
नमस्कार मंडळी, संक्रांत आता 4 दिवसावर आली आहे. तर मंडळी आज आपण बनवूया तिळगुळ. तर तिळगुळाच्या रेसिपीसाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. मी अर्धा किलो तीळ मधले मी जास्तीत जास्त सगळे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. फक्त भाजण्यासाठी दाखवण्यासाठी म्हणून मी एक वाटी ठेवलेले आहे, ते तुम्हाला मी भाजून दाखवणार आहे कशा पद्धतीने भाजायचे. आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, किसून घेतलेली आणि भाजून घेतलेली आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याची थोडीशी मी ठेचून घेतलेले आहे, भाजून त्याची सालं काढून मी ठेचून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये. आणि डाळवं घेतलेली आहे, एक जायफळ मी पूड करून घेतलेली आहे. तुम्ही जायफळ नाही चालत असेल तर वेलची पूड घालू शकता, पण जायफळाचा तिळगुळाला खूप छान असा सुगंध येतो, म्हणून तिळगुळामध्ये शक्यतो जायफळच घालावं. तर मंडळी मी पातेलं ठेवलेलं आहे आणि आता ह्या पातेलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे तीळ घालून घेते. तीळ पॉलिशचे आहेत, त्यामुळे जेवढे बिना पॉलिशचे तीळ असतात ना ते लगेच तडतड असा आवाज करतात, आणि पॉलिशवाले तीळ ना पूर्वीसारखे असे तडतड असा आवाज नाही करत. का माहिती काय कसं असं का झालेलं आहे, कारण पूर्वी एकदा पातेल गरम ह्याच्यावर तीळ घातले की एकदम तडतड तडतड असा आवाज येत राहायचा, आता तसा काही येत नाही. बिना पॉलिशचे किंवा काळे तीळ असतात त्याचा येतो. आता हे मंद आचेवर सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही बघितलेच असतील कसे मी भाजून घेतलेले आहे. तर कसे भाजले आहेत त्याचा तुम्ही भाजतानाच बघा, रंग एकदम सोनेरी, कच्चे नाही ठेवायचे. आता सारखं परतत राहायचं याला. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. तर मंडळी तीळ भाजायला लागला हे कसं समजायचं, तीळ हा फुगायला लागतो बघा. जरी तो तडतडला नाही ना, तडतडतो, थोडासा तडतडतो, पण फुगायला लागतो तो बघा, साईज बघा त्याची, आणि त्याला एकदम चकाकी येते. आणि कच्चे तीळ जेव्हा आपण घालतो ना तेव्हा एकदम ते कोरडे कोरडे वाटतात, आणि जेव्हा थोडेसे परतून झाल्यानंतर तो फुगलाही जातो आणि मग त्याला थोडंसं शायनिंग पण येते. मंडळी तुम्हाला जास्त सोनेरी नाही आवडत असतील ना तर इथेपर्यंत तुम्ही एवढ्या रंगपर्यंत येईपर्यंत तुम्ही भाजू शकता, पण ह्याच्यापेक्षा कमी नाही, मग ते कच्चे राहिले जातात. आणि अजून थोडासा सोनेरी रंग आल्यानंतर त्याला चकाकीही छान येते. तर अजून मी थोडेसे अजून भाजून घेणार आहे. तर मंडळी बघा तीळ मस्त असे सोनेरी झालेले आहेत. आता हे आपण काढून घ्यायचे आणि सगळं साहित्य आपल्याला एकत्र करायचे, ते कसं करायचं तेही दाखवते. तर मंडळी बघा आता हे तीळ सगळे मी एकत्र करून घेतलेले आहेत. त्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं,
भाजून घेतलेले शेंगदाणे आणि ते ठेचून घेतलेले डाळवं घालून घ्यायचे. आता हे सगळं मिक्स करायचंय. ह्यामध्ये जायफळाची पूड किंवा वेलची पूड नाही घालायची. आपल्याला ते गुळाचा पाक होत आला की त्यामध्ये थोडी थोडी घालायची. जायफळ नाही आवडत असेल तर वेलची पूड जे काही घालायचं ते.
मंडळी आता गुळाचा पाक बनवूया आणि पाक कसा झाला ते तुम्हाला मी कसा बघायचा की पाक झालेला आहे की नाही ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच. आणि तूप का घालायचं तर थोडीशी लाडवाला चकाकी पण छान येते म्हणून तूप घालायचं. आता अर्धा किलो मधलं मी अर्ध गूळ घालून घेते, कारण मी आधी थोडे थोडेच बनवून घ्यायचे नाहीतर मग ते कडक होतात, म्हणून मी थोडे थोडे बनवते. 2 वेळा मी पाक करणार. आता मी अर्धा घालून घेते आणि मंद आचेवर हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर म्हणजे मंद आचेवर का करायचा, फुल आचेवर केला ना तर गुळ तर विरघळला जाईल पण गुळाचा रंग बदलला जातो. मंद आचेवर केला ना तर रंग त्याचा काळपट नाही होत जास्त आणि पाकही खराब नाही होत आणि मग तो कडवटपणाही येत नाही. मग फुल गॅसवर मग तो ह्याला पाकाला पण कडवटपणा येतो. आणि मंद आचेवर बघा आरामात तो विरघळला जातो आणि आपल्याला एक तारी असा ह्याचा पाक बनवायचा. तर बघा मंडळी पाक विरघळलेला आहे. आता ह्याला उकळवून घ्यायचं. थोडंसं उकळ आल्यानंतर त्याला चेक करायचं की तो पाक झालेला आहे की नाही, व्यवस्थित शिजलेला आहे की नाही. ते कसं करायचं ना ते मी पुढे तुम्हाला दाखवतेच चेक कसं. तर मंडळी तुम्ही रेसिपीचा व्हिडिओ, कुठलाही रेसिपीचा व्हिडिओ पाहताना स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पहा. जर तुम्ही स्किप करत व्हिडिओ पाहिला तर त्या रेसिपीचा उपयोगच होणार नाही आणि रेसिपी बिघडली जाणार. जर तुम्हाला व्यवस्थित रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. मंडळी पाक कसा मस्त उकळलेला आहे आणि बघा एक तारी असा पण झालेला आहे. पण आता एक तारी कसा पाहायचा तर पाक शिजलाय की नाही आणि तो व्यवस्थित लाडूच्या योग्य झाले की नाही ते कसं पाहायचं, तर हा वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, स्टीलच्या वाटीमध्येच घ्यायचा आणि हा पाक आहे ना हा वाटीमध्ये घालून घ्यायचा. हा पाकाचा असा बघा पाण्यात घातल्यानंतर असा गोळा होता आणि पाण्यात टाकून बघायचा, असा आवाज आला पाहिजे, असा टन असा आवाज आला पाहिजे. असा आवाज आला ना की समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. जरा जे गुळ आहे त्याच्यापासून थोडं दूर ठेवायचं, नाहीतर पाणी पडणार सगळं गुळामध्ये. असा आवाज आला पाहिजे. येतो ना आवाज मंडळी बघा. आता पाक तो उकळलेला आहे आणि झालेला आहे तयार. आता ह्यामध्ये ना यातली अर्धी जायफळाची किंवा वेलचीची पूड जी काही घेतली असेल ती घालून घ्यायची. मंडळी आता ह्यामध्ये तिळगुळ तिळाचं जे बनवलं ना सारण, हे जेवढं जाईल तेवढं घालायचं, सगळं नाही घालायचं कारण मी अर्धाच किलो गुळ घेतलेला आहे. आधी थोडंसं घालून मिक्स करून घ्यायचं, पाहायचं अजून जाईल का, आणि मग पुन्हा घालायचं.
मिक्स करून घ्यायचं. मी भांडही छोटंसं घेतलंय कारण मला 2 वेळा बनवायचे. असं मिक्स करून घ्यायचंय. थोडेसे अजून ह्यामध्ये सारण जाईल तिळगुळाचं. तर म्हणजे आता गरम गरमच तिळगुळ वाळायची हीच मोठी कसरत असते. गरम गरम वाळावे लागतात. आणि मी गॅस तर म्हणजे इंडक्शन आहे पण ते मंदावरच ठेवलेलं आहे आणि हात भाजत नसतील तर असं थोडं थोडं घ्यायचं आणि असं हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हाताला तूप लावून घ्यायचं. तुम्हाला साईज जितकी हवी ती त्या पद्धतीने करायचं आणि मग थोड्या वेळाने ते आपोआप कडक होतं. तर शेप तुम्हाला गोल असा मस्त करून घ्यायचा बघा असा, आणि असं थोडंसं असं गोल गोल फिरवायचं म्हणजे बघा शेप पण येतो आणि मस्त असे तिळगुळ आपले बघा अशा पद्धतीने मी आता हे सगळे बनवून घेते.
मंडळी, कशी वाटली तिळगुळाची रेसिपी? कमेंट्स करून नक्की सांगा.